आज गडहिंग्लज निवडणुकीचे रणसंग्राम रणसंग्राम जे प्र- प्रचाराची रणधुमाळी चालू झालेली आहे आणि काल आपण जर पाहिला तर गडहिंग्लज तालुक्यामध्ये अ, माघार घेण्याची शेवटची तारीख होती आणि बहुतेक जण अ, आपल्याला माघार घेऊन जे नगरसेवक असतील किंवा नगराध्यक्ष पदासाठी माघार घेतलेले आहेत आणि माघार घेतलेल्यांनी Mahayuti च्या अ, पॅनेलला अ, पाठिंबा दर्शवलेला आहे. आपल्यासोबत अ, शिवसेना शिवसेना शिंदे गटाचे शहराध्यक्ष अशोक शिंदे सर आहेत, त्यांनी Mahayuti ला पाठिंबा दिलेला आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करण्यासाठी आलेलो आहेत. काय सांगाल साहेब, माघार घेऊन तुम्ही Mahayuti ला पाठिंबा दिलेला आहे?
मुळातच पक्षापेक्षा कुणी मोठा नसतो. पक्षाचा आदर करणं हे प्रत्येकाचं पक्षाचं जो कार्यकर्ता आहे त्याचं मूळ कार्य म्हणजे पक्ष जो आदेश देईल त्या पद्धतीने काम करणे. खऱ्या अर्थानं शिवसेना ही सातत्याने अन्यायाविरुद्धच लढत आली. ह्या ठिकाणी आम्ही श्रीपतराव शिंदे साहेबांच्या बरोबर बऱ्याच वेळा आम्ही काम केलंय. गडहिंग्लज तालुक्यामध्ये त्यांच्या चळवळीच्या नेतृत्वातून आम्ही त्यांचं जवळून संबंध पाहिलेले आहेत, त्यांच्याशी कार्य केलेलं आहे. त्याचबरोबर आज श्रीपतराव शिंदे साहेब नसतावेळी जो ताईंच्यावर अन्याय होला, खऱ्या अर्थाने एखादा व्यक्ती गेल्यानंतर आपण त्यांच्या पाठीशी ठामपणे राहून त्यांना प्रतिसाद दिला पाहिजे, पण काही लोकांनी त्यांची साथ सोडली. त्यामुळे आम्हाला एक खंत वाटते की एखाद्या असं एकाएकी पडलेल्या ताईंना आपण कुठेतरी न्याय द्यावा ह्या हेतून आम्ही बी सर्वांनी एकजुटीनं की ताईच्या पाठीशी ठाम राहणं आणि खऱ्या अर्थाने शिंदे साहेबांचं आम्ही कार्याचं पोच पावते कशी नगरपालिकेत दाखवावे ह्या हेतून आम्ही Mahayuti ला आम्ही जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
अ, काय वाटतंय दादा, एकंदरीत Mahayuti चा जनस्वराज असेल, जनता दल असेल, अ, भाजप असेल आणि शिंदे गट असेल, पाठिंबा दिलेला, याचा फायदा गडहिंग्लजकरांना कोणत्या पद्धतीने होणार आहे?
निवडून ही श्रद्धांजली ही श्रद्धांजली साहेबांना.
निश्चितच होणार आहे. एक महिला सगळ्यांना संघटित करून एक पाय मागे घेऊन त्यांनी बरेच आमच्या पक्षांना अधिक उमेदवार दिले, पण त्यांची जी तळमळ पाहून लोकांनाही असं वाटायला लागलं की खऱ्या अर्थाने शिंदे साहेबांना श्रद्धांजलीच्या मार्फत जर पोहोचवायचे असेल तर खऱ्या अर्थानं ताईंच्या पाठीशी राहणं आणि ताईंना सभागृहामध्ये भरघोस मताने निवडून देणं हेच सगळ्यांच्या गडहिंग्लजकरांचं ध्येय आहे.
आपण जर एकंदरीत गडहिंग्लजचा निवडणुकीचा रणसंग्राम पाहता Mahayuti ला पाठिंबा जोरात प्रकारे मिळत आहे. लाईव्ह मराठीसाठी गडहिंग्लजहून शिवराज कटकोळे.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.